Hello everyone, welcome back to my channel Army wife crazy life. तर मी समीक्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. तर युएनच्या बाबाची सुट्टी संपलेली आहे, जे एका दिवसासाठी आले होते आणि त्यांना आता जायचं आहे. वेळ आहे आता सकाळची, एकदम पहाटेची वेळ आहे 4 वाजताची आणि मी स्वयंपाक करत आहे, कारण त्यांना टिफिन द्यायचा आहे मला. आणि टिफिन म्हटलं तर एका जणाचा नाही द्यायचा राहत, 2-3 जणाचा एक्स्ट्रा डबा द्यायचा असतो, त्याच्यामुळे थोडा वेळ लागतो. त्याच्यामुळे मी इथे लवकरच कामी लागलेली आहे आणि इथे पोळ्या बनवून राहिलेली आहे मी. आणि काल तुम्ही व्हिडिओ बघितला होता जो मेल्याचा, त्याच्यामध्ये मी घेतलेल्या ज्या वस्तू आहे त्या सगळ्यासुद्धा मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. ज्याही वस्तू आणलेल्या आहे त्या तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. तर मी इकडे बनवत आहे तूप तेलाच्या पराठे, म्हणजे चौकड्या पोळ्या, आणि त्या करून झालेल्या आहे इथे माझ्या. आणि युवेनच्या बाबासाठी थोडा चहा बनवायला ठेवलेला आहे आणि सोबतच मी बनवलेला आहे. त्यांना आज आलूची भाजी नाही दिलेली आहे. त्यांना म्हटलं काय नाही, मी आलूची भाजी देता तर नेता, तर ते म्हटले की ठीक आहे, मला बेसन बनवून दे ताकाचं. त्यांना ताकाचं बेसन खूप आवडते, तर मी इथे बनवलेलं आहे ताकाचं बेसन आणि पोळ्या. आणि आता यानंतर त्यांचा मी टिफिन इथे भरून दिलेला आहे, सोबत त्यांना चहा दिला प्यायला. सकाळची वेळ होती, एक पोळी खाऊन त्यांनी नाश्तासुद्धा केलेला आहे आणि चहासुद्धा दिलेला आहे. त्यांची बॅग इकडे पॅकिंग झालेली आहे आणि युवेनचा लाड करून राहिलेले आहे. जाताना युवेन झोपूनच होता, त्याचे बाबा गेले तेव्हा, आणि बरं झालं नाही उठला तर, कारण 2 दिवस एक दिवस होते आणि खुश होता तो, आणि परत रडला असता बाबा जाताना, लगेच कळते त्याला. तर इथे युवेनचे बाबा गेलेले आहे आता ड्युटीला.
तर युवेनचे बाबा गेलेले आहे ड्युटीवर आणि आता वेळ आहे दुपारची. सगळे कामं वगैरे झालेले आहेत माझे आणि मी घेऊन बसलेले सामान जेही मी आणलेला आहे मेल्यामधून, तर तुमच्यासोबत शेअर करावं म्हटलं की मी काय काय गोष्टी घेतलेल्या आहेत. आणि नेकलेससुद्धा त्याच्यावर, आणि कमेंटसुद्धा आलेली की नेकलेस दाखवा म्हणून, तर तुझ्यासोबत मी शेअर करते. तर तुम्ही बघितलं असेल की तिथून मी कप घेतले होते, तर ते कपाचे डिझाईन तुम्हाला दाखवते मी. खूप छान छान कप वगैरे होते इथे. तर हे बघा, अशी डिझाईन आहे कपाची, चिनी मातीचे कप आहेत हे. आणि हे पडले होते मला 200ला अर्धा डझन कप घेतलेली आहेत. आणि तिथून हे टॉप घेतलं होतं, तुम्हाला कदाचित दिसलं असेल व्हिडिओमध्ये. तर हे बघा, कापड वगैरे चांगलं आहे 250च्या मानाने. आणि हे टॉप आहे, शॉर्ट कुर्ती आहे ही, तर ही एक घेतलेली आहे. त्यानंतर जुती घेतलेली होती मी तिथून राजस्थानी, तर ती ही जुती आहे. बघा कशी आहे सांगा कमेंट्समध्ये. आणि याची क्वालिटीसुद्धा खूप छान आहे हं, खूप मस्त क्वालिटी आहे. आणि मागे पण मी एक घेतली होती, तर ती बरेच दिवस टिकली आणि त्राससुद्धा होत नव्हता, म्हणजे त्याचा पाया वगैरे काही दुखत नव्हते. अशी खूप चांगली क्वालिटी होती याची रेटच्या मानाने. तर ही 250 रुपयाला पडलेली आहे.
त्यानंतर आता तुम्हाला ज्वेलरी दाखवते मी. तर दोन नेकलेस घेतलेला आहे आणि एक मंगळसूत्र घेतलेलं आहे. तर सगळ्यात आधी दाखवते मी एक मंगळसूत्र घेतलेलं. तर असं हे छोटंसं अमेरिकन डायमंडचं मंगळसूत्र घेतलेलं आहे मी. बघा कसं वाटत आहे सांगा कमेंट्समध्ये. तर हे मंगळसूत्र घेतलेलं आहे. तर हे मंगळसूत्र पडलेलं आहे मला 180 रुपयाला. बघा असे छान दोन सर आहे आणि छोटंसं पेंडन आहे. तर हे घेतलेलं आहे मी 280 रुपयाला, 360 रुपये रेट होती याची, सॉरी 180 रुपयाला दिलेलं आहे तिने. त्यानंतर आमच्याकडे आता लग्न आहे, त्यासाठी मला घरीसुद्धा जायचं आहे. आणि मला तिथे एक मी राजस्थानी पॅटर्नचा लेहंगा आहे माझ्याकडे, तो घालायचा आहे. तर त्याच्यावर माझ्याकडे काही नेकलेस वगैरे नव्हता. तर तिथे राजस्थानी लुकमध्ये हा नेकलेस भेटलेला मला. बघा असं चोकर भेटलेलं, जे की त्या लेहंग्यावर चांगलं जाईल म्हणून मी हे घेतलेलं. म्हटलं कदाचित बाहेर भेटेल नाही भेटेल. आणि खूप पैसे म्हणत होती ती, 2200 रुपये काहीतरी म्हणत होती, सॉरी 1900 रुपये म्हणत होती आणि कमी नव्हती करत. तर मी सोडून दिलेलं. तर पण युएनच्या बाबांनी मला पलटून नेलेलं, म्हटलं तुला परत बाहेर भेटेल नाही भेटेल. तर हे तिने मला बार्गेनिंग करून 1700 रुपयाला दिलेलं आहे. तर बघा किती छान क्वालिटीचा आहे आणि खूप चांगला आहे. वॉरंटी गॅरंटी नसते या गोष्टीची, पण तिचं जे शॉप होतं ते काही असं नॉर्मल असं ज्वेलरीचं तिचं असं नॉर्मल शॉप नव्हतं, तिचं स्वतःचं असं मोठं शॉप आहे सिटीमध्येच. आणि तिने काही दिवसासाठी लावलेलं होतं तिथे आणि खूप छान आहे हे नेकलेस, पूर्ण रजवाडी म्हणतात ते तसं पॅटर्न आहे हे. आणि त्याच्यावर हे इयरिंग्स आहेत, असे असे इयरिंग्स आहेत. त्यानंतर अजून एक नेकलेस घेतलेला जो मला नाजूकसा खूप आवडलेला होता, म्हणजे असं नॉर्मली कशावरही जाईल आणि एकदम नाजूक, जे आपल्याला कधीही घालता येईल असा सिम्पलसा. हे बघा छान छोटे छोटे एलिफंट आहे, मस्त हत्ती आहेत छोटे छोटे. आणि बघा, छोटे छोटे हत्ती आहे आणि मध्ये मध्ये असे फ्लावर आहे. काही एकदम हेवी नाही, एकदम सिम्पलसा नाजूकसा नेकलेस आहे हा. त्याच्यावरचे इयरिंग्स तर अजूनच क्यूट आहेत. म्हणजे बघा, छोटेसे मस्त एलिफंट आहे आणि खाली एक फ्लावर दिलेला आहे. तर असे इयरिंग्स आहेत आणि असा छानसा नेकलेस आहे. तर कसा वाटला तुम्हाला नेकलेस वगैरे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि कुठला नेकलेस आवडला ते सुद्धा सांगा. तर हा नेकलेस पडलेला आहे मला 600 रुपयाला, छोटासा नेकलेस. तर 770 रुपये लिहिलेले आहे, 750 रुपये म्हणत होती ती, 600 रुपयाला दिलेला तिने, दोन घेतले तर. आणि ती बार्गेनिंग नव्हती करत जास्त. युवेनसाठी या दोन गाड्या घेतलेल्या आहेत तिथून. ओय सोड. तर ही एक गाडी घेतली आहे युवेनसाठी. युवी, कशी आहे बघ तुझी गाडी. युवेनसाठी ही एक गाडी घेतलेली आहे आणि अजून ही एक गाडी घेतलेली आहे 100-100 रुपयाला. खूप छान छान खेळणे होते, चांगल्या क्वालिटीचे सुद्धा खेळणे होते तिथे. तर या दोन गाड्या घेतल्या युवेनसाठी. तर बस एवढी शॉपिंग केली मी आणि आता या व्हिडिओला आपण इथे संपूया. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा जा, भरपूर असे कमेंट्स करत जा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअरसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे असे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.